नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे चंपाषष्ठी. तर मग आजच्या दिवशी आपण बरेच सेवा उपाय करतो, भोलेनाथाचे पण आपण सेवा वगैरे करतो, काही उपाय करतो. आपल्या घरात सतत काय ना काय अडचणी येत असतील किंवा काय आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी पण आपण सेवा वगैरे करतो. तर आजच्या दिवशी मग चंपाषष्ठीनिमित्त आजच्या दिवशी महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत, नागदिवे म्हणजेच की दिवे वगैरे बनवून देवांना ओवाळलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या घरात जेवढी माणसं आहे त्याच्या दोन पटीने म्हणजेच की दुपटीने नागदिवे व देव मुटके पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातीने म्हणजेच की प्रज्वलित करून देवाला ओवाळले जाते. तर आता काही भागांमध्ये याची पद्धत वेगवेगळी आहे, त्यामुळे तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही दिवे वगैरे बनवून मुटके बनवून मग देवांना ओवाळू शकता. तर मग ज्यांच्याकडे म्हणजेच की अशी पद्धत नसेल तर त्या ठिकाणी काय केलं जाते की तेलाच्या वाती लावून मग त्यांचं औक्षण केलं जातं. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी चंपाषष्ठी देवघरामध्ये सर्व देवांना आपण पंचामृत अभिषेक करतो, चाफ्यांची फुले अर्पण करतो. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पुरणाचा नैवेद्य, त्यासोबतच बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भरीत या हा भगवान खंडोबांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. तर मग काय करायचं आहे, चंपाषष्ठीला आपण तळी भरतो. हा कुटुंबातील प्रत्येक कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामणामध्ये भंडारा पसरून त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा खोबरे वाटी ठेवावी आणि मग त्यानंतर 5 मुले किंवा पुरुषांना बोलून मग आपण घट उचलावा आणि मग 3 वेळा आपण येळकोट येळकोट म्हणून आपली तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुदले प्रज्वलित करतात. म्हणजेच की या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते आणि शिवलिंगाचीही पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल अर्पण केले जाते. देवांना चंपा फुले आणि अर्पण करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत आपल्या पापांचा नाश करतो आणि आपल्या ज्या पण काही समस्या आहेत त्या समस्या दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर मग अशाच प्रकारे हा जो उपाय आहे तर हा उपाय पण आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर हा जो उत्सव आहे चंपाषष्ठीचा, जेजुरीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजेच की मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तिथे जत्राही भरवली जाते आणि मग आजच्या दिवशी देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. तर मग ज्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करणार आहोत तर त्यावेळेस मग कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे. सप्तधान्य म्हणजे आपल्या घरात संकटे तर येणारच नाहीत असे होणार नाही, पण जे पण काही संकटाचा वेग आहे तो तरी आपण सेवा उपाय करून कमी करू शकतो. त्यामुळे मग काय करायचं आहे, सप्तधान्य घ्यायचे आहेत. तर सप्तधान्यामध्ये तुम्ही मूग, गहू, तांदूळ यापैकी काहीही घेऊ शकता. आणि मग काय करायचं आहे, ते सप्तधान्य घेऊन घरातील जी व्यक्ती आहे त्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरती आपल्याला उतरवायचे आहे. उतरवताना म्हणायचं आहे की जी पण काही इडापिडा आहे, ज्या पण काही व्यक्तीला म्हणजे एखादी व्यक्ती जर आजारी असेल सारखी तर मग त्या व्यक्तीवरून तुम्ही उतरवलं तरी चालेल. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि घरावरून पण 7 वेळा उतरवायचं आहे. आणि मग म्हणायचं आहे घरातील ज्या पण काही अडचणी आहेत, इडापिडा, नजरबाधा बाधा दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर थोडा वेळ ते उतरवलेलं धान्य बाहेरच ठेवायचं आहे. आणि मग आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. त्यामुळं मग काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि त्यात थोडीशी साखर टाकायची आहे. आणि मग ते पाणी घेऊन मग आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली भगवान श्रीकृष्णाचा वास असतो आणि पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्या देवांचा वास असतो. त्यामुळे मग आपण पिंपळाच्या झाडाला कोणत्याही वस्तू जरी अर्पण केल्या तर आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास किंवा इडापिडा दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आपल्याला पिंपळाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे, ते सप्तधान्य आपल्याला झाडाला अर्पण करायचं आहे व ज्या पण काय आपल्या अडचणी आहेत ते मग झाडाला सांगायचं आहे. झाडाला स्पर्श करून मग झाडाला घरात म्हणा इडापिडा आहे किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करता ते व्यवसायात आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे त्याबद्दल सांगायचं आहे, किंवा नोकरी करत आहात त्यामध्ये यश मिळत नाही किंवा पाहिजे तसं घरात पैसा टिकून राहत नाही, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग झाडाला सांगायची आहे. मग त्यानंतर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. आता तो दिवा तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण तुम्ही दिवा लावू शकता. आणि म्हणजेच की दिवा लावल्यामुळे की आपण जे पण काय उपाय वगैरे सेवा करतो त्याची साक्ष म्हणून किंवा दिवा प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. आणि मग त्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर थोडा वेळ तिथेच आपल्याला बसून मग आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. कारण की पिंपळाच्या झाडाखाली म्हणजेच की आपल्या पूर्वजांचं वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपल्याला तिथे बसून आपल्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर स्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः असं पण तुम्ही स्मरण करू शकता. आणि मग त्यानंतर झाडाला डोकं टेकून आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगायची आहे. घरातील पैशाच्या अडचणी म्हणा किंवा मुलाचा खूप अभ्यास करतो पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा प्रगती होत नाही, ह्या ज्या इच्छा आहेत त्या मग इच्छा सांगायच्या आहेत. तर यामुळे काय होतं की आपण ज्यावेळेस झाडाला डोकं टेकून आपली इच्छा सांगाल त्यावेळेस मग भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहते आणि आपण जे पण काय उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मग नक्की मिळतं. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर कुष्ठरोग, एखाद्या व्यक्तीला जर कुष्ठरोग असेल तर तो बरा होण्यास मदत होते. त्यामुळं मग महिनाभर जरी प्रदक्षिणा घातल्या तर मग तो आजार बरा होतो. त्यामुळे मग एखाद्या व्यक्तीला जर कुष्ठरोग असेल तर त्यांनी मग पिंपळाच्या दररोज प्रदक्षिणा घालायच्या आहे. 7 किंवा 11, 21 तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा पुरुष वगैरे करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय आजच्या दिवशी करता येणार नाही, त्यामुळे मग नंतर तुम्ही एखाद्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग आजचा हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.